या भारताचे स्वप्न पाहिले होते, त्यामध्ये केवळ राजनैतिक स्वातंत्र्य नव्हते, तर त्यासोबत एक स्वच्छ व विकसित देशाची कल्पनाही होती. महात्मा गांधींनी गुलामीतून भारत मातेला मुक्त करून स्वातंत्र्य मिळवून दिले. आता भारत मातेला अस्वच्छतेतून मुक्ती देऊन देशाची सेवा करणे आपले आद्य कर्तव्य आहे. मी शपथ घेतो की मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहील आणि त्यासाठी वेळही देईल. दरवर्षी शंभर तास म्हणजे प्रत्येक आठवड्यातून दोन तास श्रमदान करून स्वच्छतेचा या संकल्पाला पूर्ण करीन. मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही. सर्वप्रथम मी स्वतः पासून, माझ्या कुटुंबापासून, माझ्या गल्ली वस्तीपासून, माझ्या गावापासून तसेच माझ्या कार्यस्थळापासून या कामास सुरुवात करेन. मला हे मान्य आहे की जगामधील जे देश स्वच्छ आहे त्यांचे कारण त्या देशा त्या ठिकाणाची नागरिक स्वतः घाण करीत नाही व घाण करू देत नाही. या विचारांनी मी गावोगावी आणि गल्लोगल्ली स्वच्छ भारत मिशनचा प्रचार करेन. मी आज जी शपथ घेत आहे ती आणखी शंभर लोकांनाही द्यायला घ्यायला लावेन. ते ही माझ्या सारखेच स्वच्छतेसाठी शंभर तास देतील, यासाठी मी प्रयत्न करेन. मला माहीत आहे की स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे पाऊल संपूर्ण देशाला स्वच्छ करण्यासाठी मदत करेल. जय हिंद.